सांगलीमध्ये एका कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय. मिरजेतील 66 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. मिरज पूर्व भागातील एका गावातील 66 वर्षीय व्यक्तीचा कोरोनाची लागण त्याला झालेली होती आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. खबरदारी म्हणून घरातील लोकांचा स्वॅब तपासणीसाठी घेण्यात येणार आहे. पुढील उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना मंगळवारी रात्री रुग्णाचा मृत्यू झाला. दीपक चव्हाण आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. दीपक, मिरजेतील 66 वर्षीय व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, सविस्तर माहिती.
नक्कीच मिरज पूर्व भागातील हा वृद्ध आहे, साधारण 66 वर्ष वय आहे आणि त्याला मिरज रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. कोरोनाच्या टेस्ट त्यांच्या झाल्या होत्या, त्या टेस्टमध्ये त्यांचं टेस्ट पॉझिटिव्ह आली ती उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता त्यांचे कुटुंबीय असतील किंवा त्या परिसरामध्ये प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे आणि सध्या तरी कोणतेही घाबरण्याचं कारण नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र या 66 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्यामुळे एकच भीतीचं वातावरण मिरज पूर्व भागामध्ये निर्माण झालेलं आहे. तेजस.
अगदी आपण सोबतच राहा, अजून एका बातमीची सविस्तर माहिती आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.